हाय, हॅलो, नमस्कार. फ्लॅशी आणि सेन्सेशनल सादरीकरणाच्या जमान्यामध्ये सुटसुटीत, सोपा आणि खरा कॉन्टेंट देणारा StockShastra या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे swing trading special video. So या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहे स्विंग ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय असतं, स्विंग ट्रेडिंगमधून पैसे कसे मिळवायचे, स्विंग ट्रेडिंग खरंच आपल्याला श्रीमंत करू शकतं का, हे जे स्विंग ट्रेडिंग आहे ते नेमकं सुरू कसं करायचं आणि जर आपण ते ऑलरेडी करत असू तर अजून चांगल्या पद्धतीनं कसं करायचं आणि स्विंग ट्रेडिंगचे ओव्हरऑल जे काही फायदे आहेत हे आपण बघणार आहे. याचसोबत एक स्पेशल प्रो बोनस टिप तुम्हाला मिळणार आहे या व्हिडिओमधून, ज्याच्याद्वारे स्विंग ट्रेडिंग करता करता सायलेंटली लाँग टर्म पोर्टफोलिओ कसा बिल्ड करायचा याची ट्रिक तुम्हाला मिळेल. सो हा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून बोनस टिपसहित सगळा कॉन्टेंट तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. चला तर मग सुरू करूया swing trading special video. Swing trading अगदी सोप्या शब्दात समजावून घेण्यासाठी आपण दोन शेतकरी भावांचं उदाहरण घेणार आहे. तर आपल्याकडे एक आहेत सुरेश दादा आणि दुसरे आहेत गणेश दादा. दोघेही बाय प्रोफेशन शेतकरी आहेत. पण सुरेश दादा काय करतायत, चंदनाची लागवड करतायत, आंब्याची लागवड करतायत. त्यांचं विजन असं आहे की तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष मी लागवड करेन आणि त्यानंतर माझं उत्पन्न सुरू होईल. वेरच गणेश दादा आहेत ते मात्र कोथिंबीर, गाजर यासारखी पिकं घेतात, जी त्यांना दर आठवड्यामधून, महिन्यामधून किंवा दीड दोन महिन्यामध्ये सतत उत्पन्न देतील. तर आपण जेव्हा गणेश दादांचा बिझनेस मॉडेल बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की ते काही ठराविक टाईम पिरियडनंतर, म्हणजे कदाचित एक महिन्यानंतर असेल किंवा दोन महिन्यामध्ये असेल किंवा एक दोन आठवड्यामध्ये असेल, हे मार्केट प्लेसला जात आहेत, ॲक्च्युली आपलं जे काही पीक आलेलं आहे ते विकतात. वेरच सुरेश दादा हे झाडांची निगा राखण्यामध्ये बिझी आहेत. तर गणेश दादांचा बिझनेस मॉडेल असं आहे की तीस हजार रुपये त्यांनी कोथिंबीरीच्या एका पिकावरती किंवा एका क्रॉपवरती त्यांनी इन्व्हेस्ट केले. त्यापासून हायपोथेटिकली आपण असं धरू की सत्तर हजार रुपयाचं त्यांना उत्पन्न आलं. सो इथे त्यांना चाळीस हजार रुपये सरप्लस राहिले. तर आता ते पुढची स्टेप काय करतील, तर जे सत्तर हजार रुपये आलेले आहेत हे अजून दोन पिकामध्ये लावतील. पस्तीस हजार पुन्हा परत कोथिंबीरीला लावतील, उरलेले पस्तीस हजार कदाचित गाजरामध्ये इन्व्हेस्ट करतील. या दोन्हीची पिकं आली की परत जातील मार्केटमध्ये, हे दोन्ही विकतील. या दोन्ही पिकापासून त्यांना टोटल येतील एक लाख वीस हजार रुपये असं आपण गृहीत धरू. हे जे पैसे येतील हे परत पुढच्या पिकामध्ये पुढच्या पिकामध्ये असं लावत हे स्वतःचा शेतीचा व्यवसाय जो आहे तो वाढवतील. ही प्रोसेस लाँग टर्म आहे, पण यांना जो रेव्हेन्यू जनरेट होणार आहे, यांना जे पैसे मिळत जाणार आहेत हे शॉर्ट टर्ममध्ये छोट्या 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 स्पॅनमध्ये सतत मिळत जाणार आहेत. वेरच गणेश दादा जे आहेत यांचं काय आहे की त्यांना एकदाच पैसे मिळणार आहेत पाच वर्षानंतर किंवा कदाचित दहा वर्षानंतर, depending upon the crop. So Suresh दादा विचार करताना काय करतील, ओव्हरऑल इकॉनॉमीची ग्रोथ काय असेल, पाच दहा पंधरा वर्षानंतर मी कशा पद्धतीने हे विकू शकतो याचा विचार करतील. ॲज कम्पेअर्ड टू that Ganesh दादा विचार काय करतील की वीक ऑन वीक बेसिसवरती सध्या कोणत्या भाजीपाल्याला डिमांड आहे, कोथिंबीरीचा भाव जास्त चाललेला आहे का अजून कुठला जास्त चालला आहे, त्यासोबत मंथ ऑन मंथ बेसिसवरती मी आता नेमकं कुठलं पीक घ्यायला पाहिजे, कशातून मला जास्त उत्पन्न येऊ शकेल, हा सगळा विचार करतील. जेव्हा आपण म्हणतो की आपल्याला स्विंग ट्रेडर व्हायचं आहे तेव्हाच थोडक्यात आपल्याला शेअर मार्केटचे गणेश दादा व्हायचं आहे हे थोडक्यात समजून घ्या. आपल्याला फार लाँग टर्मचा विचार न करता शॉर्ट टर्म बेसिसवरती जे काही डिमांड सप्लाय झोनचे स्ट्रक्चर्स असतील, टेक्निकल पॅटर्न्स असतील, शॉर्ट टर्म इव्हेंट्स असतील, या बेसिसवरती तेच स्टॉक घ्यायचे आहेत जे आपल्याला काही कालावधीमध्ये प्रॉफिट मिळवून देऊ शकतात. तर स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, तर ज्या पद्धतीने आपले गणेश दादा आठ, पंधरा, तीस, साठ, नव्वद दिवसांमध्ये परत परत जाऊन मार्केटमध्ये माल विकून येतात, त्याच पद्धतीनं आपल्याला ठराविक कालावधीमध्ये आपले प्रॉफिटेबल stocks विकायचे आहेत. आता जेव्हा मार्केट मूव्ह होतं तेव्हा कधीच एक सिंगल लाईनमध्ये मूव्ह होत नाही, असा अप गेला, असा डाऊन आला, असं होत नाही. तर एक प्रकारचं स्ट्रक्चर बिल्ड करत मार्केट जातं. या स्ट्रक्चरचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, अपवर्ड जर्नीमध्ये असणारे, अपवर्ड वर जाणारे स्टॉक जे आहेत स्टॉक, असे stocks आयडेंटिफाय करायचे आहेत. त्यांच्या हायर लोला आपल्याला बाय करायचं आहे आणि हायर हायच्या आसपास आपल्याला सेल करायचं आहे. म्हणजेच काय, ही जी मधली जर्नी आहे सगळी स्टॉकची एखाद्या, ही आपल्याला कॅप्चर करायची. हा स्विंग आपल्याला एका पद्धतीनं कॅप्चर करायचा आहे. सो हा स्विंग आपण जेव्हा कॅप्चर करून प्रॉफिट मिळवू तेव्हाच आपण म्हणू की स्विंग ट्रेडिंगमधून आपल्याला प्रॉफिट झाला आहे. युज्वली मार्केटमध्ये तीन प्रकारचे ट्रेंड असतात. एक झाला आपला अप ट्रेंड, दुसरा झाला साईडवेज जिथे मार्केट साईडवेज फिरत असतं, आणि तिसरा आहे डाऊन ट्रेंड म्हणजेच फॉल. सो युज्वली मार्केट आपल्याला पूर्ण बारा महिन्यांपैकी नऊ ते दहा महिने खूप चांगल्या आणि उत्तमोत्तम स्विंग ट्रेडिंगच्या संधी सलग पद्धतीने देत असते. आपण फक्त ते व्यवस्थित नजरेनं बघायला पाहिजे तर नक्की मिळतात. उदाहरणादाखल बी एस सीचा डेली चार्ट आपण जर बघितला तर हा एक प्रकारचा डाऊन ट्रेंडमध्ये स्टॉक होता एकेकाळी, आणि त्यानंतर त्याने आपली जी अपवर्ड जर्नी आहे ती इथं कुठेतरी सुरू केली. सो अपवर्ड जर्नीमध्ये जेव्हा तो स्टॉक चालला आहे तेव्हा आपल्याला बरेचसे चान्स मिळाले जिथं आपण हा स्टॉक घेऊ शकतो आणि मधला जो स्विंग आहे हा आपण इथं कॅप्चर करू शकतो. सो अशाच पद्धतीच्या मूव्ज आपण कॅप्चर केल्यात. इथे मी तुम्हाला एक दोन स्क्रीनशॉट दाखवतोय. कशासाठी, तर मी कुठलेही प्रीमियम मेंबरशिप वगैरे काही विकत नाही, फक्त तुम्हाला कॉन्फिडन्स बिल्ड व्हावा, तुमचा कॉन्फिडन्स, यासाठी हे मी दाखवतोय. दहा एप्रिल दोन हजार तेवीसला बी एस सी आयडेंटिफाय झाला आपल्या रडारवरती जेव्हा चारशे वीसच्या आसपास किंमत होती, आणि तिथून तो स्टॉक्स जवळपास एक हजार तीस रुपयांपर्यंत गेला. म्हणजेच आपण जर बघितलं तर चारशे वीस रुपयांपासून एक हजार म्हणजे त्रेचाळीस हजार रुपयाच्या गुंतवणुकीवरती जवळपास सव्वीस हजारचा प्रॉफिट फक्त चार महिन्यामध्ये बी एस सीने दिला. तसंच जर आपण बघितलं रिसेंट एक्झाम्पल बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसचं, तर एस्कॉर्ट आपण बाय केला होता एकोणतीसशे चाळीस रुपयाच्या आसपास आणि टार्गेट स्टॉपलॉस इथे तुम्हाला दिसतंय. या पद्धतीने तेहतीसशे दहा रुपयांपर्यंत एकोणतीसशे चाळीसपासून तीस ऑगस्टपर्यंत म्हणजे हार्डली पाच ते आठ ट्रेडिंग सेशनमध्ये हा स्टॉक गेला. एक खूप चांगली मूव मिळाली. अशा पद्धतीचे स्विंग ट्रेड्स आपण इझिली मार्केटमध्ये कॅप्चर करू शकतो आणि सस्टेनेबल आणि विथ डिसिप्लिन चांगला प्रॉफिट डेफिनेटली कमवू शकतो. व्हिडिओचा कॉन्टेंट जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. This is a time for a bonus tip, ज्यामध्ये आपण स्विंग ट्रेडिंग करता करता लाँग टर्म इन्व्हेस्टिंग कसं करायचं हे बघणार आहोत. तर हे उदाहरण समजून घेण्यासाठी आपण एक पास्टमधली केस बघणार आहे अशोक लेलँड या स्टॉकची. अशोक लेलँड स्विंग ट्रेडिंगच्या सेटअपमध्ये बारा ऑगस्ट दोन हजार वीस साली आला, जेव्हा त्याची किंमत बावन्न रुपये पन्नास पैसे होती. सो एक हजार शेअर जर घ्यायचे म्हटले तर बावन्न हजार पाचशे रुपयाच्या आसपास त्यामधली गुंतवणूक झाली आणि त्याचं टार्गेट जे होतं ते होतं एकशे एकवीस रुपयांचं, जे लकीली जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये आपल्याला मिळालं. सो आता एकशे एकवीस रुपयाला आपण एक हजार शेअर जे घेतलेत त्याची जर आपण व्हॅल्यू बघितली तर झाली एक लाख एकवीस हजार रुपये. जर आपण हे सगळेच्या सगळे तेव्हाच विकले तर आपल्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये नक्कीच मोठा फायदा होईल, नो डाऊट अबाउट it. पण आपण या केसमध्ये काय करू शकतो, तर आपल्याकडे जे पूर्ण एक हजार शेअर्स आहेत हे दोन भागांमध्ये डिवाईड करायचे, हाफ हाफ म्हणजे पाचशे प्लस पाचशे. सो त्यापैकी पाचशे जे शेअर आहेत हे आपण त्या मार्केट प्राईसला सेल करायचे. एकशे एकवीस रुपयाला आपण जेव्हा सेल करू तेव्हा साठ हजार पाचशे रुपयाची आपली मिळकत होईल. आपली गुंतवणूक आहे बावन्न हजार पाचशे रुपयाची, म्हणजेच आपला जो नेट ऑन नेट प्रॉफिट आहे स्विंग ट्रेडिंगचा तो होईल क्लिअरली आठ हजार रुपये.
आणि उरलेले जे पाचशे शेअर आहेत जे आपण न विकता तसेच ठेवलेत, हे मात्र आपण लाँग टर्मसाठी होल्ड करायचे. यालाच म्हणतात फ्री युनिट. सो स्विंग ट्रेडिंगमधून लाँग टर्म पोर्टफोलिओ बिल्ड करण्याचा सायकोलॉजिकल ॲडव्हान्टेजसुद्धा खूप मोठा आहे. समजून घ्या, स्विंग ट्रेडिंगपासून जो आपल्याला प्रॉफिट झाला तो ऑलरेडी आठ हजार रुपयाचा झाला आहे. आपण बावन्न हजार पाचशे गुंतवले होते, साठ हजार पाचशे मिळाले. स्विंग ट्रेडचा विषय इथे क्लोज झाला. फ्री होल्डिंग जे आपण होल्ड केलेत पाचशे शेअर बावन्न रुपये पन्नास पैशाच्या ॲव्हरेज प्राईसने, त्याची आजच्या घडीला किंमत आहे एकशे एक्क्याऐंशी रुपये, जस्ट because आपण ते एकशे एकवीस रुपयाला सेल नाही केले. आणि त्याची व्हॅल्यू जर आपण बघितली आज तर नव्वद हजार पाचशे. आता याचा फायदा असा आहे की आपण बावन्न हजार पाचशे रुपये सायकोलॉजिकली विचार केला तर बावन्न हजार पाचशे रुपये जे टाकलेले ते तर आपण परत काढून घेतले, त्यातून प्रॉफिट पण मिळवला. सो ही जी काही व्हॅल्यू आहे, हे जे काही शेअर आहेत पाचशे रुपये, हे आपल्या प्रॉफिटमधून मिळालेले शेअर आहेत. त्यामुळं त ते थोडे वर खाली झाले, काही झाले पुढे मागं, तरी आपल्याला त्या गोष्टीचं टेन्शन राहत नाही. सो हा सायकोलॉजिकल ॲडव्हान्टेज लक्षात घेऊन तुम्ही स्विंग ट्रेडिंगमधून जेवढे maximum long term holding fundamentally चांगले असणारे stocks करता येईल तेवढं करा. हे पुढे जाऊन पाच वर्ष दहा वर्षामध्ये खूप चांगली ग्रोथ करून देतात. जर तुम्ही स्वतःच्या कष्टाच्या पैशाने त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तो पाच दहा रुपये वर खाली झाला तरी तुमचा जीव लगेच वर खाली होतो. पण जेव्हा तुम्हाला माहिती आहे की मी बावन्न हजार रुपये यात टाकलेले होते आणि ते बावन्न हजार रुपये मी माझे माझे काढून घेतले, आता जे काही आहे ते सगळं प्रॉफिटमधलं आहे, तेव्हा तुम्ही त्या शेअर्सच्या बाबतीत निश्चिंत होता. त्यामुळे तुम्ही लाँग टर्म सस्टेनेबल ग्रोथ त्या स्टॉकमधली घेण्यासाठी केपेबल होता सायकोलॉजिकल लेवलला. So this was the free and bonus tip. आता आपण परत व्हिडिओकडे जाऊया. सो आता शेवटच्या दोन मुद्द्यांकडे आपण येऊया. एक म्हणजे स्विंग ट्रेडिंग सुरू कसं करायचं, आता कळलं तरी थोडंफार की कसं करायचं काय करायचं, पण हे नक्की प्रॅक्टिकली सुरू कसं करू. आणि दुसरा म्हणजे स्विंग ट्रेडिंगचे फायदे जे फार महत्त्वाचे आहेत, शेवटपर्यंत थांबून नक्की बघा. तर स्विंग ट्रेडिंग सुरू करण्यासाठी सगळ्यात आधी काय करायचं, तुम्हाला कॅपिटल इंट्रोड्यूस करायचं आहे तुमच्या डीमॅट अकाउंटला. म्हणजेच काय, जसं सेव्हिंग अकाउंटमध्ये आपण पैसे टाकून ठेवतो तसे डीमॅट अकाउंटला एक ठराविक कॅपिटल, भले छोटं कॅपिटल टाका सुरुवातीला, पण ते टाकून ठेवा की यापासून मला स्विंग ट्रेडिंग करायचं आहे. जेव्हा अपॉर्च्युनिटी दिसेल तेव्हा पैसे टाकू बघू, असं जर तुम्ही म्हणत राहिला तर ते कधी होणार नाही. बेस कॅपिटल आपण म्हणूया की वीस हजारने तुम्ही सुरू करू शकता. या कॅपिटलचे आता तुम्हाला कमीत कमी पाच भाग करायचे. पाच भाग केले म्हणजे काय झालं की चार हजार रुपयाचा एक भाग, असे आपल्याकडे पाच भाग आले. आता तुम्हाला जेव्हा स्विंग ट्रेडिंग अपॉर्च्युनिटी मार्केटमध्ये मिळेल, वेगवेगळ्या ठिकाणी अवेलेबल आहेत, यूट्यूबला खूप स्विंग ट्रेडिंग अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत, आपल्या stockshastra चॅनलची जी रेकमेंडेशनची प्लेलिस्ट आहे तिथे तुम्हाला स्विंग ट्रेडिंगचे stocks मिळतील, stockshastra ॲपला असतील, टी व्ही चॅनलला मिळतील. स्विंग ट्रेडिंगसाठी भरघोस स्टॉक उपलब्ध आहेत, तुम्ही फक्त घ्यायची देरी आहे. तर प्रत्येक स्टॉकमध्ये ठराविक कॅपिटल म्हणजेच काय चार हजार रुपये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आहे. त्याचं टार्गेट जे काय असेल, स्टॉपलॉस काय असेल, हे तुम्हाला विथ डिसिप्लिन फॉलो करायचं आहे आणि त्यानंतर बाहेर पडायचं आहे. समजा तुम्ही एक दोन तीन चार पाच स्टॉक घेतले, तुमचं वीस हजार रुपयाचं कॅपिटल फुल्ली एक्झॉस्ट झालं, तर तुम्हाला शांतपणानं पेशंटली वाट बघत बसायचं आहे की जोपर्यंत या पाचमधलं कुठलं टार्गेट किंवा एस एल हिट होत नाही तोपर्यंत मी हे होल्ड करून ठेवणार आहे. तुमचा पहिल्यामध्ये समजा टार्गेट मिळालं, तुमचे चार हजार रुपयाचे पाच हजार रुपये झाले, तर तुमची जी सहावी ऑपॉर्च्युनिटी असेल त्यामध्ये हे पाच हजार रुपये गुंतवा, त्यामध्ये स्टॉप लॉस टार्गेटचं वाट बघत बसा. या पद्धतीने कमीत कमी तीन महिने सहा महिने ही स्विंग ट्रेडिंगची प्रोसेस तुम्ही पूर्ण समजून घ्या आधी, ही तुम्हाला अंगवळणी पडते आणि त्यानंतर तुम्ही डेफिनेटली खूप इव्हॉल्ड पद्धतीने स्विंग ट्रेडिंग कराल. प्रत्येकाचं नेचर वेगळं असतं, त्यामुळे प्रत्येकाच्या नेचरप्रमाणे त्याची प्रोसेस चेंज होत राहते.
मी व्हिडिओच्या शेवटीसुद्धा एंड क्रेडिट्समध्ये काही स्विंग ट्रेडिंगसाठी चांगले असणारे स्टॉक तुमच्यासाठी नक्की देतो, ते पण बघा, त्याचं ॲनालिसिस करून यामध्ये इन्व्हेस्ट करा. आणि मार्केटमध्ये ज्याप्रमाणे संधी येतील, ग्रो होतील, त्याप्रमाणे इन्व्हेस्ट करत शफल करा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा स्विंग ट्रेडिंगमधला, तो म्हणजे स्विंग ट्रेडिंगसाठी कॅपिटल किती लावावं. तर तुमच्याकडे भले ट्रेडिंगसाठी, इन्व्हेस्टिंगसाठी मोठं कॅपिटल अवेलेबल असेल, पण I strictly suggest की तुम्ही स्विंग ट्रेडिंग जे आहे ते जितक्या छोट्या कॅपिटलने सुरुवातीला करता येईल तेवढं करा. छोटं कॅपिटल जसं तुमचं ग्रो होत जाईल, तुम्हाला कॉन्फिडन्स बिल्ड होईल, तुम तुम्हाला कन्व्हिक्शन येईल, त्यानंतर तुम्ही कॅपिटलची ग्रोथ करा, बॅचमध्ये कॅपिटल वाढवा. आणि आता आपण आलो स्विंग ट्रेडिंगच्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावरती, तो म्हणजे स्विंग ट्रेडिंगचे फायदे काय आहेत. तर बेसिकली स्विंग ट्रेडिंग जे आहे ना ते इंट्राडे आणि F and O plus long term investing या दोन्हीचा एक प्रकारे सुवर्णमध्य आहे. म्हणजेच या दोन्हीमध्ये असणारे तोटे इथे आपले कमी होत आहेत आणि फायदे मात्र दोन्हीचे येत आहेत. सो पहिला मुद्दा आहे रिस्कचा. यामध्ये रिस्क खूप लिमिटेड असते. आपण एकतर स्टॉपलॉस लावलेला असतो सिस्टीममध्ये, प्लस आपण जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्या इन्व्हेस्टमेंटपर्यंतच आपली रिस्क लिमिटेड असते. म्हणजेच एक प्रकारे लिमिटेड रिस्कमध्ये आपल्याला स्विंग ट्रेडिंग करता येतं. आपण जे काही कॅपिटल लावलं आहे त्यापेक्षा जास्त अमाऊंटचा तोटा आपल्याला होऊ शकत नाही, जसा एफ अँड ओमध्ये होऊ शकतो. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, स्विंग ट्रेडिंगला सुद्धा आता मार्जिन मिळतं. सो मार्जिनवरती तुम्ही स्विंग ट्रेडिंग करू शकता. ते कसं, हे जर तुम्हाला हवं असेल तर धनमध्ये तुम्ही अकाउंट ओपन करा, त्यामध्ये M T F trading facility नावाची एक फॅसिलिटी आहे, मार्जिन ट्रेडिंग. म्हणजेच तुमचं जर स्विंग ट्रेडिंगसाठी कॅपिटल एक लाख रुपये असेल तर धन तुम्हाला ते चार पट करून देतं. म्हणजेच वर्षातले तीनशे पासष्ट दिवस तुम्ही एक लाखाचं कॅपिटल घेऊन चार लाखाचं ट्रेडिंग करू शकता, ते सुद्धा डिलिव्हरी ट्रेडसाठी. It's a innovative thing. जर तुमचं धनमध्ये अकाउंट नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो, धनमध्ये अकाउंट ओपन करा आणि I strongly recommend की तुम्ही धनमधूनच स्विंग ट्रेडिंग करा. पहिलं तर एम टी एफ मिळणारच आहे, मार्जिनल ट्रेडिंग फॅसिलिटी, प्लस त्याचसोबत धनचा जो ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे, पूर्ण यू I आहे, तो सुद्धा स्विंग ट्रेडिंगसाठी खूप फ्लेक्झिबल आणि खूप मस्त आहे. Even better than Zerodha I would say. मी स्वतः धनच वापरतो. तिसरा महत्त्वाचा फायदा कुठला आहे तर स्विंग ट्रेडिंगचं ड्युरेशन. तीन दिवसापासून ते अगदी तीन महिन्यापर्यंत आपला ट्रेड असतो. सो लाँग टर्म इन्व्हेस्टिंगसारखं खूप दिवस पेशंटली आपल्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये होल्ड करायची गरज नसते. आणि चौथा आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणतंही ब्रोकरेज तुम्हाला ब्रोकर लावत नाही स्विंग ट्रेडिंगसाठी. जेव्हा आपण डिलिव्हरी ट्रेड्स घेतो, कॅश ट्रेड्स घेतो, तेव्हा कुठलंही ब्रोकरेज नसतं. सो हे चार महत्त्वाचे फायदे आहेत. तुम्ही डेफिनेटली स्विंग ट्रेडिंग ट्राय करून बघा, तीन महिने सहा महिने तुम्हाला असे चांगले फायदे होतील की तुम्ही for the life time swing trading definitely pursue करायचा प्रयत्न करा. I hope व्हिडिओच्या सुरुवातीला डिस्कस केलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. स्विंग ट्रेडिंग हा एक खूप वास्ट टॉपिक आहे, त्यामुळे याचा पार्ट टू व्हिडिओसुद्धा मी लवकरच घेऊन येणार आहे. स्विंग ट्रेडिंग सेटअप्स असतील, स्विंग ट्रेडिंगच्या स्ट्रॅटेजी असतील, याबद्दल हा पार्ट टू व्हिडिओ असेल. आणि हा व्हिडिओ मी तेव्हा घेऊन येणार आहे जेव्हा पहिला व्हिडिओ जो आहे आपला आत्ताचा हा व्हिडिओ, याला पाच हजारपेक्षा जास्त व्ह्यूज येतील. सो हे पाच हजारपेक्षा जास्त व्ह्यूज आणणं हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, जास्तीत जास्त इंटरेस्टेड प्रॉस्पेक्ट्स लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून पाच हजार व्ह्यूज या व्हिडिओला येतील आणि मी पार्ट टू लगेच घेऊन येईन. प्लस अजून एक गोष्ट होती की तुम्हाला नेमकी कशा पद्धतीचा कॉन्टेंट बघायला आवडेल हे मला समजून घेण्यासाठी मी एक Google Form बनवला आहे छोटासा. It won't take more than thirty seconds to fill it up. तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन कमेंटमध्ये मी त्याची लिंक देतो आहे. सो जर तुम्हाला इंटरेस्ट असेल कॉन्टेंटमध्ये तर तो नक्की फिलअप करून माझ्यापर्यंत पोहोचवा सबमिट करून, जेणेकरून मी अजून चांगला चांगल्यातला चांगला कॉन्टेंट तुमच्यासाठी घेऊन येईन. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबायची वेळ झाली आहे. I hope तुम्हाला कॉन्टेंट आवडला असेल.
आणि स्विंग ट्रेडिंगसाठी जर चांगले सेटअप तुम्ही शोधत असाल तर आता इन स्क्रीनवरती जी प्लेलिस्ट तुम्हाला दिसते रेकमेंडेशन्सची, यावरती क्लिक करा. यामध्ये तुम्हाला खूप चांगले चांगले stocks नक्की बघायला मिळतील. So that's all for today. आपण भेटूया परत पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट किंवा अजून एक इंटरेस्टिंग स्टॉक घेऊन. Until then, bye bye, thank you.